गुड मॉर्निंग बरोबर. दिवस पाचवा. आता आपण चाललोय आईच्या दर्शनाला. हॉल आहे पायथ्याशी, पण आम्ही सकाळी उठून मी इथे आलो होतो जरा विलावर. तर आता इथून चाललोय याला दर्शनाला आईच्या. खडकी वाट आहे, दगड टोचतात हे. तर चाललंय हळूहळू. आपला एक भाऊ आलता आपल्या भरोश्यावरती, त्याला चुकीचा रस्ता दाखवला. आता तो आपल्या पिसरले, तर पुढं पलत चाललंय. बघू आता कसा काही सीन आहे. सुसाट जायला लागल, कारण की आपली पालखी पोचली अर्ध्या याच्यामध्ये. आपण इथं टाइमपास केला. त्याला बोललो कॉल करा, कॉल पण नाही केलेला. आपल्या पुढं व्लॉगर आहे वाटतं कोणती तरी. हाताच कॅमेरा फिरवला तिने. मग असला ना. बघू चला पुढचा कसा काय. आवाज तुम्हाला बसलेला वाटेल, बसलेलाच आहे आवाज. तुम्हाला वाटेल आलू बोलता, आलू नाही बोलत, आवाज बसले. ह्यो चला भेटू पायथ्याशी. चढता चढता आपल्याला आपला आजाना दिसला. आजाना बघा कसा फॉर्मलाय पुरा. चालल्या पुढं. जतीन भाऊ वगैरे सगळं आपलं. जतीन, जतीन
काय बोलतो भाऊ? बाकी आवाज बसलेला आहे थोडा,
मस्त मजा. आवाज बसले ते ओरडून ओरडून सगळा आवाज बसलेला आहे.
पण आम्ही पार केलं मी.
चला होणार आहे. आपण आता पोहोचलेलो आहे. जेवढा आपण हे केलेलं आहे, पदयात्रा केली वगैरे, पण चालत आलो आईसाठी. तर आता आपला तो क्षण आलेला आहे की आईच्या भेटीला पोहोचलेलो आहे मस्तपैकी माऊलीच्या दर्शनाला.
पुरं आपली आता पालखी पोचलेली आहे, दर्शन झालेलं आहे. खोटा
अरे माझा पुजारी कुठं गेला रे, पुजारी कुठं गेला, तो गेला उदासे पाण्याला गो.
कोरोना अशा प्रकारे आपल्या आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे. उदो उदो पोरं आपल्याला आज पण सफेद कोंबरं दिसलेलं आहेत. या सफेद कोंबरे आलेले आहेत. आपला राज भाऊ, आपल्या बारावच्या आत्याचा पोरगा आहे ह्यो. बघू कसा काय खास घेतलं प्याला बघा. पोरं कसा असता खास घेतलं प्याला. असती असती ए खुलखुला आवाज
कुठीला
बघ असा खुलखुला झाला, दर्शन झालं असंच खुलखुला वाजता बरोबर.
काय बोलतो प्रथमेश?
एका पण घेता आता जेवायला मस्तपैकी. बस कौशल चला कुठे ये ना, आतमध्ये ये ना. हाय पोरा, आता बघू शकतो तुम्ही आम्ही झोपायची तयारी चालू आहे, म्हणजे झोपलोच ऑलमोस्ट. आणि कारण की तुम्हाला सकाळचे अर्धे ब्लॉग्स नसतील दाखवले, म्हणजे अर्धा अर्धा दिवस दाखवला स्टार्टिंगचा फक्त तेवढाच सकाळचा, कारण आपले तिसरा आणि चौथ्या दिवशीचे ब्लॉग्स एडिट करत होतो. इथे नेटवर्क पण नाही आहे, त्या कारणामुळे मला धावपळ जरा चालू होती नेटवर्कसाठी. आता आपले ब्लॉग्स पण ते पेंडिंगलाच होते, तर आता चाललेत ब्लॉग्स. पण आम्ही आता स्टेला आहे. स्टेला आपली पालखी गेलेली आहे घरी, सगळे मंडळी पण गेलेली आहे. आपण जरा रेस्टसाठी थांबलो आहे. उद्या निघू. उद्याचा पण प्रवास बघा तुम्ही. उद्या मस्तपैकी खरेदी करू, तसा डायरेक्ट घरी निघू.
उद्या परतीचा प्रवास बघा आपला. चला बाय बाय, झोपतो मी पण. Good night. Good morning पुरा दिवस दुसरा. आता आपण चाललोय दर्शनाला. दर्शनाला म्हणजे आपण निघणार आहे आता घरी जायला, म्हणून आता निघालो. पहिले तिथे जाऊ पायथ्याशी, दर्शन वगैरे घेऊ. दर्शन घेतोय आता. याला घेतलं आपल्या बरोबर, याला घेतलं आपल्या बरोबर. निघता इथल्या
ए भूमेश, भूमेश,
इथं दर्शन घेतो आपण, खरेदी करून आपण निघू मग आपल्या रस्त्याला.
तुळशीजवळ, तुळशीजवळ.
बघू कसं काय, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला बाय. पोरं आता आपण निघालेलो आहे घरी जायला. आपली सर्वस्नाची टीम आपण मस्तपैकी. बघू कसा काय विषय राहा व्लॉगमध्ये. इथून आपण चाललोय रिक्षा करून, रिक्षा करून स्टेशनला, स्टेशनवरून स्टेशनला नाही जाणार आहे, इथून रिक्षा करून कर्जतला. ए कर्जतला जाऊ ना आपण, खोपोली, खोपोलीला जाऊन डायरेक्ट तिथल्या बस आहे, बस करून मग पुढं ट्रेनला जाणार आहोत. हा ये ना.
हाय गाईस,
बस एवढंच.
बस ते एकविरा ट्रिप संपली आमची. आम्ही चाललो गो टू होम. हे लोक पायवर आलते, आम्ही यांना घ्यायला आलो.
चला गाईस, भेटू प्रवासात.
पाचशे रुपये, पाचशे रुपये.
शिंगोली.
चला पोरांनो, आपला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया लवकरच आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.